नमस्कार गावकरी बांधवांनो आणि माता भगिनींनो, आपल्या गावाला ग्रामपंचायतीच्या वतीनं खोटी खोटी पाण्याची टंचाई दाखवली जात आहे आणि आपल्याला एक एक थेंबासाठी, पाण्याच्या एक एक थेंबासाठी तरसवलं जात आहे. आणि खरं जर पाहिलं तर मी आता आपल्या गावाची मुख्य पाणीपुरवठा योजना असलेल्या बांबरूड धरणावर आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर 40% पाणीसाठा या ठिकाणी दिसत आहे. आपण बघू शकता एक 40% पाणीसाठा या धरणामध्ये आहे आणि जवळजवळ 2 महिने पुरेल इतका पाणीसाठा आता धरणामध्ये पाणी शिल्लक असताना फक्त ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे, नियोजन न करण्यामुळे आणि तसेच टँकर चालू करण्यासाठी व टँकरच्या माध्यमातून पैसा कमवण्यासाठी जाणीवपूर्वक कृत्रिम पाणी टंचाई दाखवून आपल्या गावाला टंचाईमध्ये ढकलण्यात येत आहे. वास्तविक या ठिकाणी इतकं पाणी आहे की आपल्या गावाला 2 महिने पाणी पुरेल इतकं चांगलं पाणी मिळेल असं पाणी पाणीपूरक आपल्या गावातील लोकांना होण्यात येत आहे आणि टँकरच्या माध्यमातून जो लाभ होतो, जो भ्रष्टाचार करण्यात येतो, तो भ्रष्टाचार करण्यासाठी टँकरसाठी सरपंच मागे लागलेले आणि निश्चित या ठिकाणी पाणी भरपूर आहे. आपण बघू शकता या ठिकाणी या धरणामध्ये मासेमारी सुद्धा चालू आहे. जर आपण बघितलं तर मासेमारी केव्हा होते की ज्या टायमाला भरपूर पाणी धरणात शिल्लक असेल त्या टायमाला मासेमारी होते. दूरवरपर्यंत जर बघितलं तर मासेमारी त्या ठिकाणी चालू आहे. आणि असं असताना ग्रामपंचायत मात्र आपल्या राजकीय विरोधकांना संपवण्यासाठी सरपंच नाशिक जातात, जळगाव जातात, सगळीकडे फिरतात, पण त्यांना पाणी टंचाई दूर करण्यासाठी वेळ नाही. या ठिकाणी भयंकर पाणी आहे, जीव जळतोय की इतकं पाणी असल्यावरही जाणीवपूर्वक गावाला पाण्यासाठी का तरसवण्यात येत आहे, याच्या मागचं कारण काय? त्याचप्रमाणे आपली वाघूरसारखी पाणीपुरवठा योजना जी गिरीश भाऊंच्या माध्यमातून मंजूर झाली, मालतीताई सरपंच असताना त्याला आपण मंजूर केलेली होती, त्या योजनेचं सुद्धा जाणीवपूर्वक पाणी आणलं जात नाही. त्याच्या मागे टँकर चालू करणे आणि त्या टँकरच्या माध्यमातून पैसा कमवणं. त्याचबरोबर जर आपण बघितलं, दुसरा उद्देश असा आहे की आता येणाऱ्या 8, 7, 5, 7, 7 महिन्यात ग्रामपंचायती इलेक्शन लागणार आहे. आताच पाणी वाघूरचं का आणायचं, तर जास्त उशिरा पाणी आणायचं म्हणजे बा लोकांना आपली सहानुभूती मिळेल. परंतु निश्चित आपल्या लोकांचा आत्म्याचा तडतडाट घेऊन आपण नंतर पाणी आणत असाल तर ते सुद्धा गावाच्या विरोधात एक जाणीवपूर्वक षडयंत्र रचलं जात आहे आणि कुठेतरी आपल्याला सहानुभूती वा पाणी निवडणुकीच्या टायमाला आणून पाणी भरपूर आहे, 3 महिने 2 महिने पुरेल पाणी या धरणामध्ये आहे. तरी मी ग्रामपंचायत नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी आता बांबरूड धरणाच्या भिंतीवर आलेलो आहे. या ठिकाणी आपण हा पाण्याचा नजारा बघू शकता की किती मोठं पाणी या ठिकाणी आहे. बऱ्याच वेळा आता सरपंचाचे काही समर्थक मित्र जाणीवपूर्वक आता खोट्या नाट्या गोष्टी सांगतील आणि खोटा आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतील, तर निश्चितच आपल्याला सुद्धा मी आवाहन करू इच्छितो की आपण स्वतः या ठिकाणी येऊन बघू शकता की किती पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. 40% पाणी साठा या ठिकाणी आहे आणि आपल्याला जर कोणाला या बाबतीत खरं खोटं करायचं असेल तर निश्चित आपण बांबरूड धरणावर त्याचा जाण्या येण्याचा खर्चसुद्धा आम्ही करू.
जाणीवपूर्वक काहीतरी गावाला पाणी टंचाई ढकलण्याचा प्रयत्न सरपंचांच्या वतीनं होतोय आणि निश्चितच ही पाणी टंचाई आपल्याकडे नाहीच आहे मुळात, पण जाणीवपूर्वक पाणी टंचाई दाखवली जाते. सगळीकडे हिरवळ आहे, केळी लागवड आहे, शेतकऱ्यांना प्रत्येकाला पाणी भेटतंय आणि गावाला पुरेल 3 महिने 2.5 महिने पुरेल इतका पाणी साठा या ठिकाणी आहे. परंतु जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न सरपंचाच्या वतीनं गावाला होत आहे. तरी निश्चितच ज्याला कोणाला खरं खोटं करायचं असेल तर आपण या बांबरुड धरणावर येऊन बघू शकता की किती मोठं पाणी या ठिकाणी.